S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शनिवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा चंद्रकला सोनवणे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येऊन त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी असंख्य महिलांनी सोनवणे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या तालुकाध्यक्षपदी बाळासाहेब हांडे यांची निवड झाल्यानंतर त्यांच्या नेतृत्वाखाली विविध पदांची निवड करून पक्षाचे काम जोमात सुरू करण्यात आले. त्यातीलच महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष चंद्रकला सोनवणे यांचा शनिवार दिनांक पाच सप्टेंबर रोजीचा वाढदिवस भारतीय जनता पार्टीच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी सोनवणे यांना शाल पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, नाशिक जिल्हा महिला आघाडीच्या सरचिटणीस सविता कोठुरकर, महिला युवा समितीच्या शहराध्यक्ष सरला त्रिवेदी, प्रतिभा परदेशी, सोनल लहामगे, तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी, शरद जाधव, सचिन गोळेसर, रवी नाठे, मंगेश परदेशी, ज्ञानेश्वर धात्रक, सागर गोसावी, मीराबाई गोसावी, माधुरी गोसावी, जिजाबाई धात्रक आदी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आपल्या सिन्नर तालुक्याच्या चंद्रकलाताई सोनवणे यांचा आज वाढदिवस आहे आणि या आम्ही शून्यातून बी जे पी अशी या महिलांनी उभी केलेली आहे आणि माझ्या सहकार्याला आता बरेच महिला वर्ग सामील झालेला आहे, तरी मला त्याचा अभिमान आहे. आणि मी अशी एक अ, अपेक्षा करते का त्यांनी तळागाळातील सर्वच अ, जनतेचं काम करावं अशी त्यांना मी अ, अभिनंदन करते. आणि मी अ, नाशिक जिल्ह्याची अ, सरचिटणीस अ, म्हणून काम करते आणि माझी आत्ताच जिल्ह्यावर निवड झालेली आहे. आमचा पक्ष हा इतका काही म्हणजे शून्यातून तर डायरेक्ट वरपर्यंत स्पर् प्रत्येकाला या पक्षात काम करण्याची संधी मिळते आणि आम्ही हे मनापासून काम करतो, एकनिष्ठेने काम करतो आणि आमचा पक्ष हा एकनिष्ठ आहे हे आम्हाला याचा अभिमान आहे. तरी मी एवढंच बोलून यांच्या सोनवणेताईंच्या वाढदिवसानिमित्त त्यांना धन्यवाद देते. धन्यवाद.
सिन्नर तालुक्याच्या महिला आघाडीच्या महिला अध्यक्षाचा वाढदिवस आहे. अ, तसं तर आम्ही पूर्णपणे आपल्या अ, हिंदू धर्माला शोभेल असाच वाढदिवस साजरा केलेला आहे पूर्णपणे इथे. आणि आपल्या महिला आघाडीच्या कार्यकर्ता आहे त्या तळागाळात जाऊन सर्वत्र स्त्रियांचे प्रॉब्लेम बघणं किंवा त्यांच्या अडचणींवरती त्या उपाय करून त्या व्यवस्थितपणे दूर करतात आणि सर्वांसाठी प्रत्येक वेळेस प्रत्येक कामासाठी उभ्या राहतात. ही त्यांची अ, खूप मोठी खासियत आहे. त्या सर्वांसाठी उभं राहतात आणि उभं राहिल्यानंतर जो प्रॉब्लेम येतो त्या प्रॉब्लेमला त्या तळागाळातनं दूर करतात. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यासाठी आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत. तरीही भाजप कार्यकर्त्यांकडनं त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि इथून मागे जसे त्यांनी भाजप भाजप पार्टीसाठी जसे काम केले तसे इथून पुढेही करावं असे मोठ्यांकडनं त्यांना आशीर्वाद देते आणि लहान लहानांच्या वतीने त्यांना मी भाजप पार्टीकडनं शुभेच्छा देते.
आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सन्माननीय चंद्रकलाताई सोनवणे यांचा आज वाढदिवस आहे आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांचा उत्स्फूर्तपणे इथं वाढदिवस आम्ही साजरा केलेला आहे. मी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. सांगायला हरकत नाही का आम्हाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला देव दुर्लभ असे कार्यकर्ते या ठिकाणी सापडलेले आहेत. अत्यंत एकनिष्ठ, अत्यंत प्रामाणिक आणि धडाडीचं कार्य या ठिकाणी चालू आहे. सांगायला हरकत नाही का अनेक कोविडचे जे पेशंट आहे या स्वतः चंद्रकलाताई यांनी या ठिकाणी नाशिकला ॲडमिट करून त्या पेशंटला या ठिकाणी चांगलं हे गुण देण्याचं काम या ताई करतात आहे. त्यांची धडाडी निश्चितच वाखाणण्याजोगी आहे. ती या निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं कार्य असंच पुढे चालू राहो अशा त्यांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद.